1.5-2 महिन्याच्या निवडणुकीच्या रणधुमाळीनंतर श्री narendramodi Vivekananda शिला स्मारक कन्याकुमारी येथे ध्यान साधना करण्यासाठी पोहोचले. भारताचे पंतप्रधान यांचे पहिले नाव नरेंद्र आणि विवेकानंदाचे विवेक जागृत होण्यापूर्वीचे नाव नरेंद्र दत्त असे होते. हा निव्वळ योगायोग आहे. 1882 साली स्वामी विवेकानंद कन्याकुमारी येथील विशाळ शिळेवर ध्यान साधना करत असताना जीवनाचे लक्ष्य व मोक्षप्राप्तीचे मार्ग शोधत असताना त्यांना ईश्वरांचा आशीर्वाद प्राप्त झाला. ध्यान साधना प्राप्तीनंतर दुसऱ्या वर्षी म्हणजेच 1383 साली अमेरिकेत शिकागो येथील धर्म परिषद येथे आपले तेजस्वी विचार मांडून भारताचे नाव संपूर्ण जगात उज्ज्वल केले. narendramodi यांच्या ध्यान साधनेमुळे विरोधी पक्ष परेशान झाला आहे. विरोधी पक्षांना वाटते 1 तारखेला शेवटच्या फेरीत होणाऱ्या मतदानावरती नरेंद्र मोदीच्या ध्यान साधनेमुळे हिंदू मताचे ध्रुवीकरण होईल म्हणून ओरडत आहेत. विरोधी पक्ष अध्यात्म, धर्म आणि राजकारण यांची गल्लत करत आहे. अध्यात्म केवळ जगाच्या कल्याणाचा मार्ग दाखवत असतो, धर्म अधर्माच्या मार्गापासून रोखत असतो आणि राजकारण हे सर्व जनतेच्या कल्याणासाठी योजना राबवण्यासाठी माध्यम आहे. narendramodi यांचा विवेक तर जागृतच आहे आणि साधना केल्यामुळे विकसित भारतासाठी कार्य करण्यासाठी त्यांना अधिक बळ आणि ऊर्जा प्राप्त होत असेल तर विरोधी पक्षांना हरकत घेण्याचं कारण नाही. राहुल गांधी कर्नाटकामध्ये निवडणुकीच्या वेळी विभूतीचे 3 पट्टे आणि कपाळावर कुंकू लावलेला दाढीसहित फोटो फार मोठ्या प्रमाणात प्रसारित होत होता. त्यावर कोणीही हरकत घेतलेली नव्हती. निवडणुकीच्या काळात राहुल मंदिर, मस्जिद आणि गिरिजाघर या ठिकाणी जात नव्हते का? मंदिरात देव असतो की नाही, मस्जिदमध्ये अल्लाह असतो की नाही आणि गिरिजाघरमध्ये गॉड असतो की नाही या वादात मला पडायचे नाही. ज्याच्या त्याच्या आस्थेचा विषय आहे, पण अशा ठिकाणी गेल्याने माणसाच्या मनावरती निश्चितच वेगळा प्रभाव पडतो. संत नामदेव लहान असताना पंढरीच्या पांडुरंगाला नैवेद्य खाऊ घातल्याचे आपण भक्त विजय कथासार या ग्रंथात वाचलेले आहे. संत तामाजी पंतवरील अरिष्ट टाळण्यासाठी पांडुरंगाने विट्या महाराचे रूप घेतलेले होते. संत गोरा कुंभार यांचे चिखलात तुडवलेला मुलगा पांडुरंगाच्या कृपेने त्यांना पुन्हा प्राप्त झाला होता. महाराष्ट्रातील साधू संतांचे चरित्र, त्यांचे साधना व त्यांनी केलेले कार्य याबद्दल अनेक दाखले देता येतील. साधू संतांची साधना म्हणजे आत्मा आणि परमात्मा यांना जोडणारा दुवा. भारताचे पंतप्रधान narendramodi गेल्या 10 वर्षाच्या काळात भारताला शक्तिशाली राष्ट्र कसे घडवता येते हे दाखवून दिले. परराष्ट्र नीतीमध्ये महत्त्वाचे बदल घडवून आणले. रशिया आणि अमेरिका परस्पर विरोधी शत्रू राष्ट्र असले तरी दोन्ही राष्ट्राबरोबर मैत्रीचे संबंध जोपासून भारताला दोन्हीकडून फायदा मिळवून घेतला. इराण आणि अमेरिका यांचे वितुष्ट असताना इराण भारताचा मित्र आहे. 8 ते 10 मुस्लिम राष्ट्राकडून सर्वोच्च नागरी सन्मान narendramodi यांना मिळालेला आहे. हिंदू आणि मुसलमान यांचे राजकारण मध्ये विरोधी पक्ष करत असून त्याचा दोष नरेंद्र मोदीच्या माथी मारत आहे. 29 मे 2024 रोजी चीनमध्ये अरब राष्ट्रे व चीन यांचे संयुक्त परिषद होऊन व्यवसाय वृद्धी, परस्पर संबंध जोपासणे यावर चर्चा होती. चीनमधील मशिदी पाडून त्या ठिकाणी संडास व सार्वजनिक मुताऱ्या बांधत आहेत. डिसेंबर 2024 अखेर चीनमधील सर्व मशिदी पाडण्याचे नियोजन आहे. मुसलमानाचे नमाज पठण, त्यांची वेशभूषा, केशभूषा, राहणीमान या सर्वांवरती बंधने आणली आहेत. पण 29 मे 2024च्या परिषदेमध्ये एकाही अरब राष्ट्रांनी तोंड उघडलेले नाही आणि पाकिस्तानची तर तोंड उघडायची हिंमत होत नाही.
चायनाबरोबर व्यावसायिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी सर्व मुस्लिम राष्ट्र मूग गिळून गप्प बसले होते. भारतात मुस्लिम धर्मियांना किती स्वातंत्र्य आहे त्याची कदर या लोकांना नाही. सत्तेसाठी किंवा वोट बँकेसाठी नरेंद्र मोदींनी राजकारण केलेलं नाही. राजीव गांधींच्या काळात सुप्रीम कोर्टाकडून 62 वर्षीय आणि 5 मुलं असलेल्या शहाबानूला मिळालेला न्याय परत फिरवला. मुस्लिम वोट बँकेवरती परिणाम होईल म्हणून राजीव गांधींनी 414 खासदार संख्याबळ असताना माघार घेतली. ट्रिपल तलाक कायद्याला हात घालण्याचं धाडस केवळ नरेंद्र मोदींनीच केलं. हे केवळ वोट बँकेसाठी नव्हतं, तर मुस्लिम स्त्रियांना सन्मानजनक वागणूक मिळावी म्हणून. मग नरेंद्र मोदींना मुस्लिम विरोधी समजणे किती मूर्खपणाचं आहे. नरेंद्र मोदीबद्दल कोणी कितीही नकारात्मक कथानक प्रसारित करण्याचा प्रयत्न करत असले तरी जनतेला नरेंद्र मोदीबद्दल संपूर्ण विश्वास आहे. येणाऱ्या काळात नरेंद्र मोदी संपूर्ण भारत आणि जग यांच्या कल्याणासाठी करत असलेले कार्य अधिक जोमाने पुढे नेतील याची तीळ मात्र शंका नाही.